आकाशात झेपवणारे पतंग हे अधिक उंचावर गेले पाहिजे. हे सर्व आपल्यालाच लोकांचे पतंग आहे. हे पतंग कापण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत जे आपल्या समोर जे विरोधक असतील त्यांचा पतंग या मतदारसंघातील जनतेच्या बळावर नक्कीच कापू, अशी प्रतिक्रिया राज्याचे अन्न नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज येवला इथं आयोजित पतंग उत्सवात मंत्री छगन भुजबळ यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी उपस्थित नागरिकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकृष्ण सोनवणे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष साहेबराव मडवई, शहराध्यक्ष दीपक लोणारी, माजी पंचायत समिती सदस्य मोहन शेलार, प्राध्यापक ज्ञानेश्वर दाराडे, मकरंद सोनवणे, अलकेश कासलीवाल, सुनील पैठणकर, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, सुभाष गांगुर्डे, गोटू मांजरे, सुमित थोरात, विशाल परदेशी, सचिन सोनवणे, गणेश गवळी यांच्यासह पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की गेल्या निवडणुकांमध्ये अनेक लोक आपल्या विरोधात उभे राहिले होते. येवल्याच्या जनतेनं मात्र त्यांचा दोर कापला आहे. येणाऱ्या निवडणुकीत ज्यांची इच्छा आहे त्यांनी विरोधात लढावं. मतदारसंघातील जनता त्यांना घरचा रस्ता दाखवील, असा खोचक टोलाही त्यांनी विरोधकांना लावला. मकर संक्रांतीच्या निमित्तानं आज येवला येथील कार्यालयात मंत्री छगन भुजबळ यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तिळगुळ वाटप करत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी चित्रकार संतोष राऊळ यांनी मंत्री छगन भुजबळ यांना त्यांचं चित्र रेखाटलेला पतंग भेट दिला.